नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय big boss Marathi season 6. आता पुढचं सीझन कधी येणार यावर अत्यंत महत्त्वाचा प्रश्नचिन्ह आहे. त्याचं कारण म्हणजे सर्वात पहिलं तर बिग बॉस सीझन 5 अतिशय गाजलं. मराठी सीझन 5 एवढं गाजलं की आतापर्यंत कोणतंच सीझन एवढं गाजलं नव्हतं आणि त्यामुळेच एक प्रतीक्षा होती की 6वं सीझन कधी येणार, लवकर आलं पाहिजे. त्यातलं दुसरं एक गोष्ट सांगायची झाली तर big boss hindi 19 सुरू होऊन जवळपास 20 दिवस 30 दिवस झालेले आहे, तरी सुद्धा अजूनही big boss Marathi season 6 सुरू झालं नाही. मग नेमकं सीझन येणार आहे की नाही, काही अडचण आहे का, त्यावर आपण चर्चा करणार आहोत. कारण सीझन 5 एवढं गाजलं, एवढे मोठमोठे कलाकार होते, तर पुढचे कलाकार कोण कोण असणार, सीझन कधी येणार यावर नक्कीच चर्चा करूया. नमस्कार, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे चर्चा करूया. चला पुढे वळूया. चला आता पुढच्या सीझनविषयी डायरेक्ट चर्चा करूया, वेळ न घालवता. आपण बघितलं होतं की मागचं जे सीझन चाललं होतं त्यामध्ये आपण पॅडी दादा बघितला होता, एवढा मोठा कलाकार आहे, वेगवेगळे चित्रपट केले आहे, महाराष्ट्राची हास्यजत्रा म्हणा, विविध शोमधून आपल्याला पॅडी दादा दिसलेला आहे, अत्यंत कडक खेळला होता. त्यानंतर वर्षाताई आपल्याला दिसलं, हिंदी चित्रपट केले, मराठी चित्रपट केले, मराठी मालिका केल्या, हिंदी मालिका केल्या, एवढं मोठं करिअर होतं संपूर्ण. तर नक्कीच त्यासुद्धा आपल्याला दिसल्या होत्या. त्यानंतर आपण जर बघितलं तर अभिजित दादा इंडियन आयडल सीझन 1चा विनर, तो सुद्धा आपल्याला मागच्या सीझनमध्ये दिसला. म्हणजे मोठमोठे कलाकार होते, रील स्टार सुद्धा दिसले, जसं की DP दादा आपल्याला दिसला, अंकिता आपल्याला दिसली, त्यानंतर आपल्याला अरबाज दिसला, निक्की दिसली. निक्कीला कोण विसरणार, संपूर्ण सीझन भांडणामध्ये गाजवणारी बाई म्हणजे निक्की. त्यानंतर जर आपल्याला बघायचं झालं तर छोटा पुढारी सुद्धा होता, ना इकडे ना तिकडे. त्यानंतर भरपूर असे suraj chauhan जो की विनर सुद्धा होता मागच्या सीझनचा. नक्कीच आता तुम्ही म्हणू शकता त्याला तोच विनर झाला पाहिजे होता की नाही, सिंपत्ती जी गोष्ट सगळं तो भाग वेगळा आता, ठीक आहे. तर हे संपूर्ण कलाकार होते आणि यांच्यामुळे खरं पाहिलं तर सीझन हे मागचं गाजलं होतं. आता चर्चा रंगती की ते पुढचं सीझन काय येत नाही, असे काय अडचण निर्माण झाली की पुढचं सीझन अजूनही आलेलं नाही. आपण जर बघितलं तर बिग बॉस मराठी नाही तर big boss hindi बघा, हिंदीमधलं जे 19वं सीझन आहे ते सुरू होऊन जवळपास 20-25 दिवस झालेले आहे. आतापर्यंत तरी हिंदीचं जे चालू होतं त्याच्या दरम्यान मराठीचं आलं पाहिजे होतं, परंतु अजूनही मराठीचं सीझन आलेलं नाहीये. यामागे विविध कारणे सांगितले जाते, ते आपण बघूया. सुरुवातीला मागे जे आपलं सीझन चाललं होतं, एक नंबरचं जर कारण सांगायचं झालं तर मागे एवढं सीझन आपलं गाजलं, जवळपास 5ची रेटिंगपर्यंत गेलेलं होतं. तर यामुळे हिंदीच्या बिग बॉसला म्हणजे 18व्या सीझनला एवढा मोठं नुकसान झेलावं लागलं की त्याची तुलनाच करू नाही शकत. सुपर डुपर फ्लॉप हे मागचं हिंदीचं सीझन गेलं होतं. त्याचं कारण हे मराठी अत्यंत कडक गाजलं होतं आणि त्यामुळेच थोडासा अंतर ठेवून किंवा हे संपूर्ण हिंदीचं बिग बॉस सीझन आपटून पुढचं मराठीचं सीझन आणणार अशी चर्चा रंगते. आणि माझ्या मते तरी हेच अत्यंत महत्त्वाचं कारण आहे, कारण खर्चसुद्धा अत्यंत मोठा राहत असतो. हिंदीचं जर आपण बघितलं पूर्ण बजेट म्हणा, संपूर्ण गोष्टी अत्यंत मोठ्या राहत्या आणि त्यातल्या त्यात जर फ्लॉप झालं तर नक्कीच नुकसान होतं आणि ते मागच्या वेळेस झालेलं आहे. आणि जर आपण अजून एक महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर एवढी गोष्ट झाली होती की हिंदीचं बिग बॉस सीझन सुरू असतानाच हे जे फ्लॉप शो सुरू झाला होता हिंदीचा, त्यामध्येच मराठीचं सीझन जे 100 दिवसाचं होतं ते 70 दिवसाचं करण्यात आलं होतं. त्याचं कारण हे हिंदीच होतं, कारण हिंदी सुपर डुपर फ्लॉप होत होतं आणि तीच गोष्ट झाली, मराठीला लवकर आवरण्यात आलं होतं. आणि त्यामुळे असं काही यावेळेस घडू नये, अशा काही गोष्टी घडू नये यामुळे असं वाटतंय की मराठी सीझन हे हिंदीच्या नंतरच येणार. म्हणजे सरळ सरळ एक स्टेटमेंट जर आपण बघायचं झालं, जी काही व्हिडिओ वगैरे जी काही न्यूज येते त्या दरम्यान सांगायचं झालं तर Marathi season 6, Bigg Boss Marathi season 6 हे जवळपास डिसेंबर किंवा पुढच्या जानेवारी म्हणजे पुढच्या वर्षी जानेवारीला येऊ शकतं. कारण हिंदीचं संपूर्णच अजून मला असं वाटतं 30 ते 40 दिवस हे हिंदीचे बाकी आहे. मराठी सीझन गाजणार हे तर नक्की आहे, परंतु season 19 Bigg Boss Hindi season 19 गाजतंय नाही गाजतंय हा भाग वेगळा, परंतु याला संपायला जवळपास 30 ते 40 दिवस बाकी आहे आणि ते झाल्यानंतरच Marathi big boss सीझन 6 हे सुरू होणार. त्यानंतर जेव्हा हिंदीचं संपेल त्यानंतरच Marathi big boss सीझन 6 सुरू होणार, हे तर जवळपास फिक्स दिसत आहे. त्याआधी थोडंफार ट्रेलर आले, प्रोमो आले, होऊ शकतं असं शेवटी शेवटी येईल, परंतु सध्या तरी याचं काहीही आपल्याला स्पष्टता दिसत नाहीये की आता काही 10-15 दिवसात किंवा पुढच्या महिन्यात हे सुरू होईल असं काहीही नाहीये. हे सरळ सरळ डिसेंबर नाही तर जानेवारी, सरळ सरळ डिसेंबर नाही तर जानेवारीमध्ये हे सुरू होणार आहे. आता दोन विषय आपण नक्की शेवटी शेवटी जर ॲड करायचे झाले तर पहिला विषय जे हिंदीमध्ये चालू आहे ते किती फ्लॉप होतंय का किती हिट होतंय त्यावर चर्चा करूया. लवकरात लवकर सांगायचं झालं तर हिंदी बिग बॉस ठीकठाक चालू आहे, म्हणजे 10 पैकी 5 मार्क तुम्ही देऊ शकता. यामध्ये आपल्या महाराष्ट्राचा फक्त प्रणित मोरे एकच जण आहे आणि नक्कीच आतापर्यंत टिकेल आहे, अत्यंत कडक खेळताना आपल्याला दिसतोय प्रणित मोरे. सध्या असं वाटतंय की शेवटपर्यंत टिकणार. आणि जे सीझन चालू होते तर सरळ सरळ 10 पैकी 5 मार्क देऊ शकता, एवढं काही नाही आहे. आम्हाला शिव्या देतोय, बाकी गोष्टी घडताय, एवढं काही इंटरेस्ट जे म्हणतो आपण, ग्रुप पण व्यवस्थित बनले नाही. जी मजा येते जे आपण मराठीमध्ये बघितलं असेल, पहिला ग्रुप दुसरा ग्रुप जे भांडणं होतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी घडतात, नंतर मिक्स होतात, भरपूर गोष्टी घडत असतात, तसं काही या 19व्या सीझनमध्ये दिसत नाही आहे. आणि त्यामुळेच दुसरा पार्ट अत्यंत महत्त्वाचा की कोण कोण Marathi big boss सीझन 6मध्ये आपल्याला दिसू शकतं, तर अगदी थोडक्यात एक चर्चा रंगताना आपल्याला दिसतील. पहिली गोष्ट तर गौतमी पाटील, गौतमी पाटील आपल्या पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते अशी चर्चा रंगताना दिसते. गौतमी पाटीलला नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रच ओळखतोच.
तर नक्कीच ती सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते अशी चर्चा रंगताना दिसती सध्या तरी. दुसरा एक अजून एक कलाकार सांगायचा झाला, अत्यंत फेमस कलाकार आहेत प्रथमेश परब सुद्धा आपल्याला पुढच्या बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतो. विविध चित्रपट त्याने केलेले आहेत, नक्कीच तुम्ही बघितले असेल, टाइमपास म्हणा किंवा विविध चित्रपट आहेत. तर प्रथमेश सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगतीये. नक्कीच वेगवेगळ्या कलाकारांची नावे समोर येते, रील स्टारची नावे समोर येते, परंतु अजून कोणताही शिक्कामोर्तब झालेला नाहीये, हे आताचं सत्य आहे. तर ही संपूर्ण माहिती होती. शेवटला जर हेडलाईन टाईप सांगायचं झालं तर Marathi big boss season 6 हे जवळपास डिसेंबर नाहीतर जानेवारीपासून सुरू होऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, या बिग बॉसच्या सीझनविषयी म्हणजे पुढच्या सीझनविषयी काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडत असेल आणि कोणता वेगळा टॉपिक असेल तर नक्की तो सुद्धा कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.